Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. वाढवणा खुर्द गावात अंत्ययात्रेसाठी जाताना चिखलातून जावे लागत असल्यामुळे चिडलेल्या दलित बांधवांनी ग्रामपंचायतचा धिक्कार करत प्रेतास अग्नी दिला.
तुमच्या ग्रामपंचायतचा धिक्कार असो. वाढवला ग्रामपंचायतचा
धिक्कार असो! वाढवणा ग्रामपंचायतचा धिक्कार असो!
खाली खाली.
उद्या पेपरात रस्ता कसा व्हायला बघू.
थांबा थोडं, थांबा. थांबा थोडं मागे.
गाडी राईटच होती गाडी.
पुढे वा, पुढे जा, पुढे जावा.
रस्ता चिखलामधून आम्हाला जावं लागतं. तर या ग्रामपंचायतला 1000 वेळा नाही, 100 वेळा, 2000 वेळा सांगितलं तरी ग्रामपंचायत काही करायला तयार नाही. कृपावंत साहेबांना माझी विनंती आहे, हे आमचं सगळं बघा. आज अशी चिखलामधून आम्ही आलो. आज यांचं ग्रामपंचायतचं अजिबात लक्ष आमच्याकडे नाही. ही दखल तुम्ही घ्या एवढी.